जयराम पंढरीनाथ भगत यांच्या पंच्याहत्तरव्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मा वाटप, शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं मोफत हृदयरोग तपासणी. शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, चिंचवली, कर्जत येथे. आयोजक श्री राजेश जयराम भगत, माजी भाजप तालुकाध्यक्ष कर्जत, सौ सुप्रिया राजेश भगत, माजी उपसरपंच, चिंचवली ग्रामपंचायत.
खालापूर टोल नाक्यावर I R B road infrastructure कंपनीचे बनावट व्ही आय पी पास तयार करून विक्री करणाऱ्या सुरक्षा रक्षकाला खालापूर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी ओमकार रामचंद्र महाडिक, राहणार सावरोली, तालुका खालापूर याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला दोन ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेमुळे झटपट पैसा कमावण्याच्या स्पर्धेत खालापूर तालुका पुढे जात आहे का, असा प्रश्न चर्चेत आला आहे. I R B कंपनीच्या खालापूर टोल नाक्यावर ठेकेदारी स्वरूपात सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत असलेल्या ओमकार महाडिकने टोल फ्री पास म्हणजेच व्ही आय पी पास बनावटरित्या तयार करून ते विविध वाहनधारकांना विकले होते. पुणे, मुंबई, ठाणे आणि रायगड येथून येणाऱ्या बड्या वाहन मालकांशी ओळख वाढवून त्याने हे पास विकण्याचा गोरखधंदा सुरू केला होता. या बनावट पासद्वारे टोल न भरता अनेक वाहनांनी मोकळ्या रस्त्याने प्रवास सुरू केला होता. I R B कंपनीचे अधिकारी जयवंत नारायण देसले यांना याबाबत संशय आल्यावर त्यांनी खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सुरुवातीला पोलिसांनी दोनदा आरोपीचा जबाब नोंदवला. मात्र नव्याने पदभार स्वीकारलेल्या रायगडचे पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना तात्काळ कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार एकोणतीस जुलै रोजी ओमकार महाडिक याला त्याच्या राहत्या घरातून अटक करण्यात आली आहे. तीस जुलै रोजी न्यायालयात हजर केल्यानंतर दोन ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एकूणच यावेळी पोलिसांनी मोठा रॅकेट असल्याचा संशय व्यक्त केला आहे. या प्रकरणात आरोपीकडून अनेकांना बनावट व्ही आय पी पास देण्यात आल्याची माहिती समोर आल्यानंतर ते राज्यभरातील विविध टोल नाक्यावर वापरले गेलेत का? त्यामुळे I R B कंपनीची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे. आता या प्रकरणातून आणखी मोठे मासे गळाला लागणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. पोलिसांचा पुढील तपास महत्त्वाचा ठरणार असून या रॅकेटमध्ये आणखी कोणी सहभागी आहे का हे देखील लवकरच पाहण्यात येणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, खालापूर.
आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.